नमस्कार, राशन कार्ड धारकांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि आनंदाची बातमी. बघा आता राशन कार्ड धारकांसाठी आता आनंदाची बातमी आली. आता बघा राशन कार्ड धारकांना आता राशन तर मिळणार, सोबत आता बघा तीन महिन्यातनी ही आनंदाची गोष्ट मिळणार. तर बघा ती आनंदाची गोष्ट काय आहे. तर नमस्कार मित्रांनो, राशन कार्ड धारकांसाठी आताची आनंदाची बातमी. बघा पगार राशन कार्ड धारकांना तर मिळणारच. बघा आता राशन कार्ड धारकांना बघा जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्याची आता त्यांना आनंदाची गोष्ट मिळणार आहे. तर बघा त्यांना आता आनंदाच्या शिद्यात आता त्यांना भरपूर फायदा मिळणार आहे. तर बघा आता लाभार्थ्यांना आता मोफत राशन वाटप होणार आणि सोबतच पाच शिधापत्रिकाही मिळणार. लाभार्थ्यांना आता गुड न्यूज मिळाली आहे. तर बघा आता लाभार्थ्यांना तीन महिन्याचे काय गुड न्यूज मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. आणि बघा आता शेतकरी मित्रांनो, आता आजचा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ आहे. तर बघा आता छोट्याशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा जर सर्वात आधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. बघा राशन कार्ड धारकांसाठी आताची सर्वात मोठी आनंदाची गोष्ट. बघा आता राशन कार्ड धारकांना तीन महिन्याची गुड न्यूज मिळणार आहे. तर तीन महिन्याची त्याला काय गुड न्यूज मिळणार आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. बघा आता राशन कार्ड धारकांना मोफत राशन वाटप सुरू झाले आहे. बघा आता एक जूनपासून राशन कार्ड धारकांना आता राशन वाटप सुरू झाले आहे. तर बघा आता काय गुड न्यूज आहे. तर मित्रांनो बघा राशन कार्ड धारकांना बघा तीन मंथ्स योजना म्हणजेच की बघा मित्रांनो आता रा तुम्ही जर राशन कार्ड आहात, जर तुमच्या घरी राशन कार्ड असेल तर मग बघा तुम्हाला बातमी खास तुमच्यासाठी आहे. बघा सरकारने आता नुकताच महत्त्वाचा निर्णय घेतला नाही. बघा आता तो म्हणजेच की बघा आता राशन कार्ड धारकांना थेट तीन महिन्याचे एकत्रित मोफत राशन मिळणार आहे. बघा राशन कार्ड धारकांना आता तीन महिन्याचं तुम्हाला तीन महिन्याचं एकदाच राशन मिळणार आहे आणि कसं काय मिळणार आहे आणि कशाबद्दल मिळणार आहे तेही बघूया. बघा होय अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, जून महिने आणि जुलै आणि ऑगस्ट अशा तीन महिन्याचं दोन हजार पंचवीस या तिन्ही महिन्याचं राशन एकाच वेळी दिसणार आहे. बघा आता चला तर मग जाणून घेऊया हे राशन कार्ड तीन मंथचं का आहे. तर बघा मित्रांनो आता तुम्हाला तीन महिन्याचं राशन एकदाच मिळणार आणि ते कशामुळे मिळणार आहे तेही जाणून घेऊया आपण. चला तर बघा राशन कार्ड धारकांनो, ही केंद्र सरकारची सुरू केलेली ही योजना आहे, ज्यामध्ये बघा एन एफ सी राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, बघा दुसरा म्हणजे की बघा P M G K A Y प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आहे. बघा या अंतर्गत आता गरीब कुटुंबाला एकत्रित धान्य दिले जाणार आहे. बघा या याच्यामुळे बघा यंदा मान्सूनमध्ये रेशन कार्ड वितरणात अडथळा येऊ नये म्हणून बघा शेतकरी यांना हे निर्णय घेण्यात आला आहे. बघा जून महिन्याचं पुढील तीन तीन महिन्याचे पैसे जुलै जुलै ऑगस्ट बघा तर रेशन कार्ड धारकांना एकत्रित जाईल. बघा आता तुम्हाला बघा शेतकरी मित्रांना ही योजना राबवण्यात आली आहे. बघा बऱ्याच शेतकरी मित्रांचे हे राशन कार्ड असते आणि बघा बर प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक माणसाला राशन कार्ड धारकाला हे राशन कार्ड असेल. बघा जर बघा हे पंतप्रधानांनी कशाबद्दल निर्णय काढला आहे तुम्हाला माणूस गेले. बघा माणसाला हे रेशन कार्डाचे अडथळा येऊ नये म्हणून तीन महिन्याचं एकत्र राशन तुम्हाला बघा जून जुलै ऑगस्ट या तिन्ही महिन्याचं एकत्र मिळणार आहे. आणि बघा पुढे माहिती काय म्हटली आहे.
आणि सोबतच राशन धारकांनो, व्हिडिओ संपला म्हणून असं समजू नका. बघा, तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची बघा अट आहे निर्माण, ते जर तुम्ही काम जर केलं नसेल तर तुम्हाला ही योजनाचा फायदा मिळू शकणार नाही तीन महिन्याचा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, तुम्हाला सर्वात पहिले का आहे अट निर्माण, बघा इथं सांगितले आहे की बघा बघा सगळ्यात पहिले काय सांगितले त्यांनी बघा, राशन कार्ड धारकांना सर्व सदस्यांना आधार कार्डाशी लिंक असले पाहिजे. बघा, तुमचं सगळं सदस्य आधार कार्ड लिंक असलंच गरजेचंच आहे. बघा, दुसरं काय म्हणते बघा की ई के वाय सी पूर्ण असावी आणि एकतीस मार्च पूर्वीच पूर्वी बघा तुम्हाला के वाय सी फॉर्म पूर्ण करण्याचं असे पाहिजे. बघा, ई के वाय सी तुम्हाला पूर्ण करावी असते. बघा, तिसरं म्हणजे काय बघा, वेळ बायोग्रोटिंग सतत आवश्यक असते. बघा, ई के वाय सी कशी करायची आहे हे बी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितले आहे, तर तुम्ही ऑनलाईनवर जाऊन करू शकता. तर पुढे काय म्हटलं आहे बघा. तर बघा, ही योजना गरीब कुटुंब माणूस काळात उपाशीपासून वाचवण्यासाठी राबवण्यात आली आहे. त्यामुळे जर तुम्ही पात्र असाल तर तत्काळ ई के वाय सी पूर्ण करा, आधार कार्ड लिंक करा आणि तुमचं मोफत तीन महिन्याचं राशन मिळवा, विसरू नकाच. बघा, तुम्हाला आता ई के वाय सी करलं करणे अनिवार्य आहे आणि तुम्हाला तीन महिन्याचं मोफत राशन मिळू शकतो. बघा, बऱ्याच गावातनं योजनाचा लाभ मिळू शकला आहे. बरं, तुम्हाला जर तीन महिन्याचं राशन मिळालं असेल तर आपल्या अकाउंट असं नक्की कळवा आणि ज्याला नाही मिळालं असेल तेही कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.